अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami samarth महाराज की जय. माझ्या सर्व Swami भक्तांचं आणि Swami मित्रांचं, मैत्रिणींचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. दोन हजार चोवीसमधला प्रथम येणारा नवीन आनंदाचा सण म्हटलं, सौभाग्याचं प्रतीक घे घेऊन येणारा सण म्हटलं तर मकर संक्रांती मानला जातो. हे तर आपणा सर्वांना माहिती आहे. अगदी नवविवाहित महिलेपासून ते वृद्ध आजी आजींपर्यंत हा सण सर्वांनाच आवडतो. का तर हे सौभाग्याचं लेणं असणारा, लेणं घेऊन येणारा सण आहे. तर ह्यावेळेस संक्रांत माता ही कोणत्या रंगावरती आहे, कोणता रंग आपण परिधान करायचा, कोणता रंग परिधान केल्याने शुभ आहे, कोणत्या रंगाच्या बांगड्या घातल्याने शुभ आहे, कोणत्या रंगाची साडी घालू नये, कोणत्या रंगाच्या बांगड्या घालाव्या, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर छोट्याशा माहितीसोबत आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर कसं आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे, हिरवा रंग म्हटलं तर सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळेस आपण नाराज वगैरे असतो त्यावेळेस एखाद्या हिरव्या झाडाकडे पाहिलं किंवा हिरव्या झाडाखाली जरी जाऊन बसलं तरी मनाला शांत प्रसन्न असं वाटतं. असा हा शुभ रंग जर म्हटलं तर हा सौभाग्याचं प्रतीक मानला जातो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे हिरव्या रंगाची साडी नाही त्यांनी लाल रंगाची साडी परिधान करू शकता. आपल्याला माहिती आहे नवविवाहितेचा शालू जो आपण म्हणतो तो लाल किंवा हिरव्या रंगाचा असतो किंवा गुलाबी रंगाचा असतो. म्हणजे तुमच्याकडे जो रंग असेल त्या रंगाची तुम्ही साडी घालू शकता. डार्क रंग म्हणलं तर लाल हा खूप असा डार्क रंग मानला जातो. आपल्याला माहिती आहे आपण जे कुंकू लावतो, जो सिंदूर लावतो त्याचा रंगही लाल असतो. लाल रंग हा खूप खूप असा खूप शुभ मानला जातो, म्हणून आपण लाल रंगाचीही साडी घालू शकतो. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे हिरवा रंग नाही, लाल रंग नाही, ते गुलाबी रंगही घालू शकतात. गुलाबी रंगाला खूप असं महत्त्व आहे. गुलाबी रंग हा ही सौभाग्याचं प्रतीक मानलं जातो. ज्यांच्याकडे ते दो हिरवा आणि लाल रंग नाही ते गुलाबी रंगही परिधान करू शकतात. त्याचप्रमाणे ज्यांच्याकडे गुलाबी रंगही नाही त्यांनी केसरी, केसरी हा खूप असा पवित्र आणि शुभ रंग मानला जातो. आपल्याला माहिती आहे की जो आपण देवाला सिंदूर लावतो, शेंदूर बरोबर ना, शेंदूर लावतो, त्याचा रंगही कोणता आहे, भगवा किंवा आपण काय म्हणतो केसरी रंग, हाही खूप शुभ मानला जातो. ह्या रंगालाही खूप असं महत्त्व आहे. तुम्ही केसरी रंगाची साडी जर परिधान केली तर अतिउत्तम. म्हणजे तुमच्याकडं जो डार्क रंग आहे, काळा रंग सोडून जो डार्क रंग आहे त्या रंगाची तुम्ही साडी परिधान करू शकता. आपणा सर्वांना माहिती आहे आपण काळा रंग का परिधान करायचो, तर काळ्या रंगामध्ये उष्णता शोषून घेण्याचं सामर्थ्य जास्त आहे आणि आता थंडीचे दिवस आहेत, आपणा सर्वांना माहिती आहे आपल्या शरीराची उष्णता कमी झालेली असते आणि आपल्या शरीराला उष्णता मिळावी यासाठी आपण काळा रंग परिधान करायचो, जेणेकरून आपण सूर्यप्रकाशामध्ये जर गेलो तर तो काळा रंग उष्णता खेचून घेईन आणि आपल्या शरीरामध्ये जी उष्णता कमी झालेली आहे ती उष्णता पुन्हा, ती ऊर्जा पुन्हा आपल्याला भेटेल, यासाठी आपण काळा रंग परिधान करायचो. पण ह्या वर्षी काळा रंग परिधान करणे हे शुभ नाही, म्हणून माझी सर्व माता भगिनींना एक नम्रतेची विनंती आहे, माझ्या बहिणींना नम्रतेची विनंती आहे की कोणीही काळा रंग या संक्रांतीला परिधान करू नका.
तर कसं आहे, जेवढ्या डार्क रंगाची साडी तुम्ही परिधान कराल तेवढा डार्क रंग हा काय करणार, सूर्याचे जे किरण आहेत ते शोषून घेणार आणि ती उष्णता आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार. म्हणून आपण डार्क रंगाची, डार्क कलरची साडी घालायची आहे. तर कसं आहे, हे जे शुभ रंग आहेत हे शुभ रंग आपले सौभाग्याचं प्रतीक आहे, म्हणून ह्या शुभ रंगाच्या साड्या आपण संक्रांतीला परिधान करायचे आहे. कारण संक्रांत हा सौभाग्याचा सण आहे, म्हणून प्रत्येक सौभाग्यवतीने प्रत्येक सौभाग्यवतीने या रंगांच्या साड्या घालायच्या आहेत. आपण आपल्याला एक माहिती आहे, म्हणजे सूर्य सूर्य काय होतो, उत्तरेकडे थोडा थोडा कलतो, थोडं थोडं कलतो. म्हणजेच आता संक्रांतीपासनं दिवस थोडा थोडा मोठा व्हायला सुरुवात होते आणि रात्र थोडी थोडी छोटी व्हायला सुरुवात होते. सूर्य हा पूर्वेकडेच उगवतो, पण आपण जर बारीक ऑब्झर्व जर केलं तर सूर्य हा थोडासा उत्तरेकडे कललेला असतो. म्हणून आपण म्हणतो की सूर्याचं उत्तरायण चालू झालेलं आहे, म्हणजे सूर्य उत्तर दिशेला थोडा थोडा कललेला आपण दिस आपल्याला दिसतो. संक्रांतीपासून आपले जुने आजी आजोबा नेहमी म्हणायचे की संक्रांतीपासून दिवस हा तीळ तीळ मोठा होतो आणि रात्रीही तिळा तिळाने बारीक होते आणि थंडीही कमी कमी व्हायला सुरुवात होते. म्हणजे असं हे ह्या संक्रांतीचं महत्त्व आहे. एक शास्त्रीय जर म्हटलं तर असं हे गणलं मानलं जातं. त्याचप्रमाणे आता सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर कोणत्या रंगाच्या बांगड्या घालायच्या. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे, हिरवा रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे, लाल रंग हा सौभाग्याचं प्रतीक आहे. आपण सुवासिनींनी हिरव्या रंगाच्या बांगड्या घालणं अतिशय सौभाग्याचं लेणं आहे ते, आणि अतिशय उत्तम आणि अतिशय शुभ मानलं जाणारा रंग आणि शुभ मानल्या जाणाऱ्या बांगड्या म्हणजे हिरव्या रंगाच्या बांगड्या. तर प्रत्येक महिलेने, प्रत्येक सुवासिनीने हिरव्या रंगाच्या बांगड्या संक्रांतीला परिधान करायच्या आहे. कारण कसं आहे, हिरवा रंग आपण पाहतो ज्यावेळेस एखाद्या नवरीला आपण चुडा भरतो, चुडा हा हिरव्या रंगाचा असतो, आपल्याला तर माहिती आहे. आणि ज्यावेळेस त्या नवरीला हळद लागते त्यावेळेसही हिरव्या रंगाची साडी घातली जाते, कारण हिरवा रंग हा खूप शुभ आणि शीत असा रंग आहे. म्हणून हिरवा रंगाला खूप असं सौभाग्यामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या शास्त्रामध्येही खूप असं मान आहे. त्याचप्रमाणे ज्यांना पॉसिबल नाही त्यांनी हिरवा रंग न नाही घातला तरी हरकत नाही, पण त्यांनी किमान लाल रंग तरी घालावा, कारण लाल रंग यालाही खूप असं महत्त्व आहे. आपला शेंदूर, आपला कुंकू हेही लाल रंगाचे असते, त्याचमुळे आपण हिरवा नाही तर लाल रंगाच्या बांगड्या जरी घातल्या तरी पण खूप अशा शुभ आहे. फक्त आणि फक्त काळ्या रंगाच्या बांगड्या कृपा करून एकाही माता भगिनीने घालू नका, कारण काळा रंग हा वर्च आहे ह्या संक्रांतीला, त्याच्यामुळं काळा रंग कोणीही वापरू नका. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर कसं आहे, आपण ज्यावेळेस कासार मावशीकडे ज्यावेळेस आपण बांगड्या वगैरे भरायला जातो किंवा आपण ज्यावेळेस हातामध्ये बांगड्या वगैरे भरतो तर त्यावेळेस बांगड्या अशा भरायच्या आहे की उजव्या हातात जर तुम्ही एक डझन बांगड्या भरल्या, एक डझन म्हणजे बारा बांगड्या भरल्या, तर डाव्या हातामध्ये तुम्हाला अकरा बांगड्या किंवा तेरा बांगड्या भरायच्या आहेत. किंवा एक बांगडी एका हातामध्ये कमी भरायची आहे आणि एक बांगडी एका हातामध्ये जास्त भरायची आहे. हे एक शास्त्रीय कारण आहे की कसं आहे, दोन्ही हातामध्ये बांगड्या ह्या समसम भरायच्या नाही. ह्या कसं आहे, एका हातात बारा तर एका हातात तेरा किंवा एका हातात बारा तर एका हातात अकरा अशा बांगड्या तुम्ही भरायच्या आहे. आणि बांगड्या भरताना एक आठवणीने त्या मावशींना सांगायचं आहे की एक लाखेची बांगडी हातामध्ये भरायची आहे, बांगड्यांसोबत एक लाखेची बांगडी भरायची आहे. लाख म्हणजे एक लाख नव्हे तर लाख हे एक म्हणजे बांगडी बनव बनवायचाच एक पदार्थ असतो, पण लाखेची बांगडी टिकत नाही, ती कचांगडी बांगडी बांगडी म्हणतात त्याला. ती बांगडी पटकन तुटते, पण हिला खूप असं महत्त्व ह्या संक्रांतीला आहे. म्हणून एक लाखेची बांगडी ही घालायचीच आहे सर्व माता भगिनींनी. आणि अजून एक महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर कसं आहे, ही संक्रांत ही संक्रांत आपल्यासाठी खूप असं शुभ आणि शुभच घेऊन येणार आहे. त्याच्यामुळं कोणीही मनामध्ये काहीही अशुभ घडेल, काहीतरी वाईट घडेल, हे केल्याने हे होईल, ते केल्याने ते होईल, हेच सांगितलं आहे संक्रांतीला करायला, तेच सांगितलं आहे संक्रांतीला करायला, असं काहीही मनात ठेवायचं नाही. भोळ्या मनाने जे तुमच्याकडं शक्य आहे, तुमच्याकडं जे उपस्थित आहे तुमच्याकडं तेच घालायचं आहे, तेच करायचं आहे. फक्त आणि फक्त काळा रंग वर्ज करायचा आहे, बाकी कोणताही रंग तुम्ही परिधान करू शकता. कारण कसं आहे, देवी माता नेहमी आपल्याला एकच सांगत असते, Swami महाराज Swami आई आपल्याला एकच सांगत आहे, तुझ्याकडे जे आहे त्याच्यामध्ये तू समाधानी राहा, एक ना एक दिवस तुझ्याकडे सर्व काही येणार आहे. आणि निगेटिव्हिटी मनामध्ये ठेवायची नाही, पॉझिटिव्हिटी जर ठेवली तर सगळ्या आणि सगळ्या गोष्टी स योग्य आणि शुभ अशाच घडतात. कधीही मनामध्ये अशुभ असं काही आणायचं नाही. कितीही तुम्ही प्रॉब्लेममध्ये असू द्या, कितीही संकटामध्ये असू द्या, नेहमी म्हणायचं माझी Swami आई माझ्यासोबत आहे, माझी दत्तमाऊली माझ्यासोबत आहे. सर्व आणि सर्व गोष्टी तुमच्या चांगल्या आणि शुभ आणि शुभच घडणार आहे. त्याच्यामुळं फक्त आणि फक्त आपल्या आईवरती विश्वास ठेवायचा आणि मार्ग मार्गाने चालत राहायचं. एक लक्षात नेहमी ठेवायचं, कधीही कुणाचं वाईट चितायचं नाही, कधीही कुणाविषयी वाईट बोलायचं नाही, कधीही कुणाचं काही वाईट करायचं नाही. जेणेकरून आपण जसं पेरतो तसंच उगवतो, हे आपणा सर्वांना माहिती आहे. म्हणून नेहमी आपल्या जिभेवरती, वाच्यावरती नेहमी सरस्वती माता वसलेली असते. म्हणून बोलतानाही शुभच बोलायचं. आपण म्हणतो शुभ बोलणार आहे, शुभ बोललो आपण, शुभ विचार ठेवले, पॉझिटिव्ह विचार ठेवले तर नेहमी पॉझिटिव्हच घडतं. ठीक आहे, थोडा वेळ लागेल, पण जे भेटेल ते आपले स्वतःचे असेल, जे आपली Swami माऊली आपल्याला देणार आहे ते आपल्याला भरभरून देणार आहे. चला तर झालेली सेवा Swami माऊलींच्या चरणी अर्पण. श्री Swami samarth महाराज की जय.